आपण जे उत्तरामध्ये दिलेलं आहे की सत्तेचाळीस हजार अर्ज प्रलंबित आहे जात पडताळणीचे, तर ही प्रलंबित अर्ज आपण कधीपर्यंत मार्गी लावणार आहात, निकाली काढणार आहात, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की ही जी जात पडताळणी समिती आहे याचे जे छत्तीस जिल्ह्यांमध्ये अध्यक्षपद रिकामे आहे आणि आपल्या उत्तरामध्ये दिलेलं आहे की आपण अतिरिक्त कारभार दिला आहे, तर ही पूर्ण वेळ अध्यक्षपद आपण भरणार आहात का, जेणेकरून लवकरात लवकर विद्यार्थ्यांना आणि पालक जे त्रस्त आहेत त्यांना उपयोग होईल आणि लवकरात लवकर प्रश्न मार्गी लागेल. आणि तिसरा प्रश्न असा आहे की या जात पडताळणी समितीमध्ये अतिशय महत्त्वाची असलेली गृह गृह समिती जी आहे त्यामधले पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस उपाधीक्षक जे आहेत ती पदे सुद्धा रिक्त आहेत, तर किती पदे रिक्त आहेत आणि आपण कि कधीपर्यंत भरणार आहात, हा माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न आहे. धन्यवाद.
प्रज्ञाताई सातवनी स्पेसिफिक फक्त प्रश्न तीन विचारल्याबद्दल मी त्यांचं विशेष अभिनंदन करतो. प्रश्नाचे उत्तर द्या.
सभापती महोदय, राज्यात एकूण छत्तीस असे पदं आहेत. तीस अध्यक्ष महसूल विभागाकडून प्रतिनियुक्तीने भरले जातात, ते अप्पर जिल्हाधिकारी रँकचे असतात. सहा जे उर्वरित आहेत ते अतिरिक्त आयुक्त समाज कल्याण व मंत्रालयातील सहसचिव संवर्गातून भरले जातात. आता जे काही पदं जात पडताळणी समितीचे जे काही रिक्त होते, दहा जणांकडे सगळा भाग होत, म्हणजे अतिरिक्त कारभार त्यांच्याकडे होता. म्हणून आता शासनानं महसूल विभागानं पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजच्या जी आरनुसार एकोणतीस अपर जिल्हाधिकारी यांना सी व्ही सीचे पदोन्नती दिली आहे. त्यापैकी आता सोळा जण अधिकारी जॉईन झालेले आहेत. उर्वरित आता काही दिवसामध्ये ते सुद्धा जॉईन होतील. म्हणून जात पड पडताळणीचे जे काही आता आपले प्रकरणं असतात, जे प्रलंबित असतात, त्याला आता तातडीनं निपटारा करण्याचं आपण काम करतोय. एकंदरीत जर पाहिलं तर आपल्याकडे शैक्षणिक प्रकरणं जे होती ती एकोणपन्नास हजार पाचशे सहासष्ट होती. नोकरीसाठीचे प्रकरणं जे होती सेवेत असणारे व सेवापूर्व ते पाच हजार सातशे चौऱ्याण्णव होती, सेवापूर्व एकतीस होती आणि निवडणुकीचे प्रकरण पाचशे एकसष्ट होती. तरीही आताच्या घडीला जात पडताळणी समितीच्या सर्व प्रकरण आपण निकाली काढलेले, जवळपास साडेसहा हजार प्रकरण आता प्रलंबित आहेत. परंतु हे नवीन अधिकारी आता नियुक्त झाल्यामुळं हे प्रकरण सुद्धा आता निकाली निघतील.
सभापती महोदय, महाराष्ट्राच्या सगळ्या अनुसूचित जाती जमाती ओबीसींच्यासाठी हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण तीनच गोष्टीत आपण त्यांना देतो, शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण, या तीनमध्ये देतो. परंतु सगळ्यात भ्रष्टाचार ह्या तीन गोष्टींची ज्यावेळेला सर्टिफिकेट ज्यावेळेला द्यायचे असतात त्यावेळेला होतो.
हा प्रश्न या सभागृहात वारंवार आलेला आहे, त्याच्यावरती चर्चा झालेली आहे, त्याच्यावरती कारवाई आतापर्यंत खूप लोकांवर झाली आहे, खूप लोक सुटलेली देखील आहेत. म्हणजे मागच्या सभागृहामध्ये तर मी सांगितलं होतं की अधिकाऱ्यांनी मंत्र्यांना पैसे पाहिजेत असं सरळ सरळ सांगून मी मंत्र्यांना सांगून तरी देखील त्याच्यावरती काही कारवाई झालेली नाहीये. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की याच्यामध्ये सगळ्यात कळीचा मुद्दा जो आहे तो गृह चौकशी, आणि तुम्ही काही लोकांना गृह चौकशी कंपल्सरी करता, काही लोकांना गृह चौकशी कंपल्सरी करत नाही. आणि ज्या वेळेला नोकरी लागून वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष त्याला झालेली असतात आणि ज्या वेळेला पंचवीस वर्षानंतर त्याचं व्हेरिफिकेशनला मागतात कंपन्या, त्यावेळेला त्याला इतकं नाडलं जातं की तुझी गृह चौकशी करू की गृह चौकशी करू नको. गृह चौकशी करायची असेल आणि फेवरेबल रिपोर्ट आणायचा असेल तर पाच लाख, गृह चौकशी करायची नसेल तर दहा लाख. मला स्पेसिफिक सांगा की जोपर्यंत गृह चौकशी होऊन त्याचा, कारण तुमचे तीन अधिकारी आहेत, एक सामाजिकचा, एक महसूलचा, एक आणि पोलिसांचा आहे. मग पोलिसांचा अधिकारी ज्याचा व्हिजिलन्ससाठी ज्याला ठेवलेला आहे त्या व्हिजिलन्सचा शंभर टक्के रिपोर्ट आल्याशिवाय तुम्ही त्याला जाच पडताळणी प्रमाणपत्र देणार की नाही, का त्यांच्या त्या कमिटीच्या मर्जीवरती सोडलेलं आहे तुम्ही की कोणाची गृह चौकशी पाहिजे तर गृह चौकशी करायची, नसेल तर गृह चौकशी नाही करायची. तर तुम्ही स्पेसिफिक सांगा की याच्या पुढे गृह चौकशी, कारण तुम्ही तीन लोक घेतलेत, त्या तीन लोकांचं कामच आहे की याचं व्हिजिलन्स करून त्याला रिपोर्ट द्यायचा. तर त्या बाबतीमध्ये सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे की मी जाच पडताळणीला माझं प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर त्याची गृह चौकशी झाल्याच्या नंतरच हे सर्टिफिकेट मला मिळाले, नाहीतर इलेक्शन झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीची ब्लॅकमेलिंग होते आणि यांचे जे रिपोर्ट्स, यांचे जे काही रेट वाढतात, तीस तीस पन्नास पन्नास लाख रुपये हे लोक मागतात. त्याच्यामुळे माझं मत असं आहे, निवडणुका अजून व्हायला वेळ आहे, त्याच्या बाबतीत आत्ताच याच्या बाबतीतला योग्य तो निर्णय करा, म्हणजे पुढचा भ्रष्टाचार थांबेल.
कुणालाही जात पडताळणीचे सर्टिफिकेट गृह चौकशी केल्याशिवाय दिल्या जाणार नाही. प्रश्न असा आहे की ही जे पडताळणी समिती होती, एक अधिकारी त्याच्याकडे आठ आठ जिल्हे, मग त्याच्याकडे आपण जर गेलो, ऑफिसमध्ये गेलो, तो अधिकारी त्या लोकांना कधी भेटतच नव्हता. बरं, आपल्याकडे एक लिमिट दिलेली असते की तीन महिन्यामध्ये त्यांनी जात पडताळणीचं सर्टिफिकेट त्यांना दिलं पाहिजे, हे बंधनकारक आहे. जर प्रकरण जास्त असेल तर एक दोन महिन्याचा कालावधी आपण त्याला वाढवून देतो, परंतु पाच महिने मध्ये कधीच होत नाही. हे आमचा सुद्धा अनुभव आहे. मी मंत्री म्हणून सांगतो, हे अनेकाचा अनुभव आहे, कॉमन माणसाचा. एक एक दीड दीड वर्ष तिथे पाहिलंच जात नाही. आणि मग त्या त्याच्यामध्ये मग खालच्या दर्जाचे काय कुणी असतील, जे काही दलाल ज्याला आपण म्हणतो, ते लोक हे असे सर्व समाजातील काही लोकांना मग पैसे देणे घेण्याचा व्यवहार होत नाही असं मी मानत नाही, असे प्रकरण घडतात. परंतु आता सरकारने जे काय आता आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आता एकोणतीस अधिकारी त्यांनी दिलेले आहेत आणि पंधरा अधिकारी आता जॉईन झालेले आहेत. म्हणून आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले तो अध्यक्ष तातडीने हे प्रकरण निकाली काढणार आहे.
तर ते पत्र व्हॅलिड होणार नाही का? हे एवढंच पाहिजे आम्हाला.
नाही नाही जिथे गृह चौकशीची आवश्यकता आहे असे प्रत्येक प्रकरणामध्ये गृह चौकशी असा करावीच लागते अशातला भाग नाहीये. ज्या ठिकाणी आवश्यकता आहे नॉर्म्स प्रमाणे तिथेच गृह चौकशी केल्यानंतर जात पडत होईल.